नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. ज्यांनी अठ्ठावीस वर्षांनी पुण्यातील कसबा म्हणजे ज्या भाजपचा त्या कसब्यावर अठ्ठावीस वर्ष कब्जा होता त्याच कसब्यावर कब्जा मिळवला होता ते काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अठ्ठावीस वर्षांनी पुन्हा एकदा स्वगृही परतले, म्हणजेच त्यांनी घर वापसी केली. ज्या पक्षातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला तो पक्ष होता शिवसेना आणि पुन्हा एकदा अठ्ठावीस वर्षांनी त्यांनी घर वापसी केली ती या शिवसेनेतच. या अठ्ठावीस वर्षांच्या कारकिर्दीत धंगेकर आणि पुणेकर हे एक समीकरणच बनलं होतं. त्यांनी बरेचसे पक्ष बदलले, शिवसेना सोडली, मनसेत गेले, मनसे सोडली, काँग्रेसमध्ये गेले, आता काँग्रेस सोडली आणि पुन्हा शिवसेनेत आले. पण या सगळ्या अठ्ठावीस वर्षांच्या प्रवासात धंगेकरांना विधानसभा पाहायला मिळाली ती केवळ आणि केवळ एकाच पक्षामुळं, ज्या पक्षाचं नाव होतं काँग्रेस, आणि आज त्या काँग्रेसलाही गुड बाय केला त्यांनी. या काँग्रेसचा हात सोडला. जवळपास आठ वर्ष काँग्रेसच्या तंबूत राहिलेल्या धंगेकरांनी पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खरं तर या संपूर्ण अठ्ठावीस वर्षात केवळ नगरसेवक हीच पद भूषवण्यावर त्यांना समाधान मानावं लागलं होतं, पण आज अखेर धंगेकरांना पुन्हा एकदा आपल्या स्वगृहाची आठवण झाली आणि त्यांनी गाड्यांचा ताफा घेऊन ठाणं गाठलं, एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. खरं तर दोन हजार तेवीस मध्ये जायंट किलर या नावानं संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध पावलेले, भाजपच्या ताब्यातून कसबा हिसकावून घेत त्यावर काँग्रेसचा झेंडा रोवणारे रवींद्र धंगेकर आज पुन्हा एकदा शिवसेनेत सामील झाले. त्यामुळे माझ्या लाईव्हची सुरुवातच मी या सगळ्या धंगेकरांच्याच प्रवासापासून केली आहे आणि त्याचं नावच ठेवलंय आमदारकीचा शिक्का पुसला म्हणून धंगेकरांनी हात सोडला. कारण धंगेकरांचं कसं आहे, ते कोणतीही गोष्ट करताना ना आधी तयारी करतात, मग ती निवडणुकीची असो किंवा पक्ष बदलण्याची असो. धंगेकरांनी काही दिवसांपूर्वीच आपलं फेसबुक प्रोफाईल बदललं होतं आणि ते भगवं करून टाकलं. भगवी टोपी, भगवी शॉल, का तर जेणेकरून कार्यकर्त्यांमध्ये, पुणेकरांमध्ये चर्चा सुरू व्हायला पाहिजे की अरे धंगेकर काँग्रेसचा हात सोडतायत की काय, धंगेकर शिवसेनेत जातायत की काय. आणि ही चर्चा सगळीकडे सुरू झाली, पारावर, कट्ट्यावर, आणखी गल्लोगल्लीत, की मग त्याचा कानोसा घ्यायचा आणि मग आपलं एक मत ठरवायचं, एक निर्णय ठरवायचा. मग कार्यकर्त्यांनी मला फोर्स केला, कार्यकर्ते म्हणाले की आपल्याला सत्तेतच जावं लागेल आणि सत्तेशिवाय कामं होत नाहीत. शेवटी कार्यकर्त्यांच्या पण भावना असतात आणि म्हणून मी निर्णय घेतला की आता मी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार. टॉप न्यूज मराठीला काही दिवसांपूर्वीच त्यांनी मुलाखत दिली, त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की भगवी टोपी घातली, शॉल घातली, याचा अर्थ मी हिंदुत्ववादी आहे म्हणून. मी प्रत्येक पक्षात होतो, त्यावेळी हिंदुत्ववादी ही भूमिका माझी कायम होती. काँग्रेसमध्ये होतो तेव्हा देखील श्रीराम प्रभूंचे कार्यक्रम मी घेतलेच होते. म्हणजे एकीकडे आपली राजकीय भूमिका अस्पष्ट ठेवायची आणि मनात मात्र स्पष्ट करायचं की आपल्याला शिवसेनेत जायचंय. शेवटी दिवस ठरलाच दहा मार्च, दोनच दिवसांनी त्यांचा वाढदिवस आहे. मी वाढदिवसापूर्वीच आपल्या गळ्यात शिवसेनेचा गमजा, गळ्यात शिवसेनेचा, हातात शिवसेनेचा गंडा घालून मोकळं व्हायचं हे त्यांनी ठरवलंच होतं. काही दिवसांपूर्वी झालेल्या मुलाखतीत आपण त्यांना प्रश्न देखील केले की तुम्ही काँग्रेसमध्येच आहात ना, कारण की तुम्ही कोणत्याही पक्षात गेलात तरी तुमचं मन कधी रमतच नाही आणि त्या पक्षाचे तुम्ही कधी होतच नाही. तुमचे एक वेगळेच कार्यकर्ते, स्वतःचीच फळी असते, निवडणूक यंत्रणा देखील तुमचीच कार्यकर्ते असतात, ते त्या पक्षाचे कार्यकर्ते नसतात. म्हणजे तुम्ही दोन हजार तेवीस ची पोटनिवडणूक जिंकलात ती देखील स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या बळावर, लोकसभेमध्ये देखील तुम्ही फाईट दिलीत काँग्रेसमध्ये असताना देखील तरी तुमच्याच कार्यकर्त्यांच्या बळावर, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील तुम्ही फाईट दिलीत तुमच्याच कार्यकर्त्यांच्या बळावर, कारण की लोकसभेला तुम्हाला तिकीट काँग्रेसनं दिलं तेव्हा देखील तुमच्या पक्षांमधल्या लोकांची नाराजी होती आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला जेव्हा काँग्रेसने तिकीट दिलं तरी देखील तुमच्या स्थानिक नेत्यांची नाराजी होती. माजी महापौर कमल व्यवहारे तर यांनी उघड उघड बंडखोरीच केली आणि स्थानिक नेत्यांचा असहकार, त्यामुळे पत्करावी लागली हार आणि ही नाराजी कुठे ना कुठेतरी रवींद्र धंगेकरांच्या मनात खुपत होती.
शेवटी मतदारांचा कानोसा घेतला, काँग्रेस मधल्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या कार्यकर कार्यकर्त्यांचा कार्य कानोसा घेतला आणि ठरवलं की आता आपल्याला शिवसेनेत जायला पाहिजे. पण हे सगळं आधी त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे, हे प्री प्लॅनिंग आहे. रवींद्र धंगेकर यांनी थेट शिवसेनेत प्रवेश केला असं वगैरे काही नाहीये, हे सगळं प्री प्लॅन आहे. त्यांनी आधी क्लिअर केलेलं आहे आपल्या मनाशी की आपल्याला शिवसेनेत जायचंय, बस एवढंच मला माहिती. आणि मग त्यासाठी काय करावं लागेल, मग त्यासाठी प्रोफाईल बदला, कुठे ना कुठेतरी मुलाखती द्या, कार्यकर्ते आणि लोक निर्णय घेतील असं कुठेतरी सांगा. या सगळ्या गोष्टी करून बघितल्या त्यांनी आणि मग घडवून आणला पक्षप्रवेश. आता याची सुरुवात पण कशी झाली होती आपल्याला आठवतंय. वाढदिवस मुलाचा म्हणजे प्रणवचा, आणि मुलाच्या वाढदिवसाला नेते कोण? काँग्रेस पक्षातले नाहीत, पुण्यातल्या कुठल्याही काँग्रेस पक्षाचा नेता त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाला गेलेला दिसला नाही, ते काँग्रेस पक्षातच होते ना. काँग्रेस पक्षाचे मोठे नेते कोणी राज्य पातळीवरचे त्या ठिकाणी आले. आलं कोण? सत्तेत असलेल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उद्योगमंत्री म्हणजेच उदय सामंत. आता काँग्रेसच्या नेत्याच्या मुलाच्या वाढदिवस वाढदिवशी शिवसेनेचे नेते येतात आणि मुलाचा वाढदिवस साजरा करतात, याच्यातनं काय सांगायचं होतं? दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेना त्यांच्या आधी तुम्ही मुंबईला जाऊन भेटला नाही, माझी कामं होती म्हणून मी आपल्या शिंदेना भेटून आलो. त्याच वेळी पुणेकरांना कळालं की वेअर is Dhangekar, कारण त्या पोटनिवडणुकीमध्ये दोन हजार तेवीसच्या सगळी फौज महायुतीनं रवींद्र धंगेकरांना पाडण्यासाठी लावली होती. भाजपकडून होते हेमंत रासने, हे मोठी फाईट झाली. मवियाकडून पण नेते आले, महायुतीकडून पण नेते आले. पुण्यामध्ये जणू काही नेत्यांनी तळ ठोकला आणि ही इतकी प्रतिष्ठेची निवडणूक केली की आता, कारण मुक्ता टिळक ज्या आमदार होत्या त्यांचं दुःखद निधन झालं आणि मग त्यानंतर ही पोटनिवडणूक लागली. त्यामुळे आता कोणत्याही परिस्थितीत कसब्यावर कब्जा मिळवायचाच हा चंग भाजपनं बांधला. भाजपनं उमेदवार देताना देखील वेगळा चेहरा दिला, जे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन राहिले होते पुणे महापालिकेमध्ये. ना मुक्ता टिळक यांच्या घरातला कोणी दिला ना आणखी कोणी वेगळा चेहरा दिला. त्यामुळे रवींद्र धंगेकर वर्सेस हेमंत रासने ही लढत आपल्याला पाहायला मिळणार हे पुणेकरांना कळालं. आणि त्यात चंद्रकांत दादांनी, जे कोथरूडचे आमदार, त्यांनी एंट्री केली आणि एक वाक्य उच्चारलं, हु इज धंगेकर. आता त्या वाक्याची इतकी चर्चा झाली की मुळातच अँटी इन्कम्बन्सी भाजपच्या विरोधात होती, शिवाय मुक्ता टिळक यांच्या घरातला उमेदवार दिला नाही त्याबद्दल देखील मतदार नाराज होते.
आणि मग पक्षातल्याही बाकीच्या बऱ्याच उमेदवारांची, इच्छुकांची यादी भाजपची जास्त होती, त्यात हेमंत रासने यांना तिकीट मिळालं. आता रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे नेते, काँग्रेसच्या पाठिंब्यावर दोन हजार सतराला पुणे महापालिकेमध्ये ते अपक्ष महा नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. आता दोन नगरसेवकांमध्ये फाईट झाली. त्यावेळी हु is Dhangekar हा प्रश्न आल्यानंतर अर्थातच त्याचा प्रचार, त्याचा फायदा रवींद्र धंगेकरांना झाला आणि रवींद्र धंगेकरांनी या निवडणुकीमध्ये त्र्याहत्तर हजार तीनशे नऊ इतकी मतं घेतली आणि हेमंत रासने यांचा पराभव केला. बासष्ट हजार तीनशे चौऱ्याण्णव मतं हेमंत रासने यांना मिळाली. जवळपास दहा हजार नऊशे पंधरा मतांनी रवींद्र धंगेकर विजयी झाले आणि अठ्ठावीस वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असलेला कसबा रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसच्या ताब्यात आणून दिला. त्यामुळे रवींद्र धंगेकरांचं मोठं नाव झालं आणि मग त्यांनी उत्तर दिलं, yes I am Dhangekar. Who is धंगेकरला उत्तर मिळालं I am Dhangekar. आता दोन हजार तेवीस ची पोटनिवडणूक झाली, सोळा सतरा महिने त्यांना काही काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये त्यांनी लक्षवेधी देखील मांडल्या, एकशे एकतीस लक्षवेधी, एकशे तेरा लक्षवेधी त्यांनी विधानसभेत देखील मांडल्या, मोठ्या ताकदीने मांडल्या. रवींद्र धंगेकरांचं महाराष्ट्रात मोठं नाव झालं होतं की मोठा नेता आहे. हार जीत पैसा माणूस की त्या हार जीत पैसा पाणी त्या पलीकडे माणूस की आणि ती मी जपतो, हे त्यांचं स्लोगन. अगदी टू व्हीलरवर प्रत्येक गल्लीबोळात फिरून तुला राशन कार्डचं मिळालं का, तुला गॅस कनेक्शन मिळालंय का, तुझ्या घराला नळात पाणी येतंय का, या सगळ्या अशा बारकाव्यांनी कार्यकर्ते गोळा करणारा हा माणूस. कारण की आधीच याच गल्लीबोळात, याच कसब्यातनं, याच कसब्यातल्या एका प्रभागामधून, वॉर्डमधून चार ते पाच वेळा नगरसेवक झालेले, शिवसेनेतनं दोनदा, मनसेतनं दोनदा आणि अपक्ष एक काँग्रेसच्या पाठिंब्यावर. त्यामुळं रवींद्र धंगेकरांचा कार्यकर्ता हा रवींद्र धंगेकर ज्या पक्षात आहेत त्या पक्षाचा कार्यकर्ता नव्हता, तर तो त्या रवींद्र धंगेकरांचा कार्यकर्ता होता. त्यामुळे जिथं धंगेकर तिथं आम्ही, अशी सगळी सिच्युएशन निर्माण झाली होती. आणि दोन हजार तेवीस ची पोटनिवडणूक जिंकल्यानंतर दोन हजार चोवीस ला लोकसभा लागली. आता काँग्रेसला मुळातच दोन हजार चौदा पासून, जेव्हापासून narendramodi पंतप्रधान झाले, त्यांचा खासदार त्यांना बनवता येईना अशी परिस्थिती आहे, आमदार बनवता येईना अशी परिस्थिती आहे पुण्यात. मग चला रवींद्र धंगेकर विनेबिलिटी, जिंकून येणारा उमेदवार म्हणून त्याच्याच नावावर निवडणूक लढवायची ठरलं आणि दोन हजार चोवीस ला रवींद्र धंगेकरांना भाजपच्या मुरलीधर मोहोळ जे माजी महापौर आहेत त्यांच्या विरुद्ध उभं करण्यात आलं. आता मुरलीधर मोहोळ वर्सेस रवींद्र धंगेकर पुन्हा दोन नगरसेवकांमध्ये लढत.
धंगेकरांचा दांडगा अनुभव, मुरलीधर मोहोळांचा दांडगा अनुभव, त्यांनी एकदा लोकसभा लढली देखील होती. त्यामुळे आता दोघांमध्ये टस्सल होणार, फाईट होणार अशी भूमिका होती. पण या ठिकाणी मुरलीधर मोहोळांनी पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मतं घेतली आणि एक लाख तेवीस हजार अडतीस मतांनी रवींद्र धंगेकरांना पराभूत केलं. पण तरी देखील रवींद्र धंगेकरांना काही कमी मतं मिळाली नव्हती. चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद इतकी मतं रवींद्र धंगेकरांच्या पारड्यात पडली. आता त्यानंतर लगेच काही दिवसात, काही महिन्यांमध्ये विधानसभेची निवडणूक लागली. लोकसभेला प्रचंड मार खाल्ला होता महायुतीनं, अगदी बोटावर मोजण्या इतक्या जागा आल्या महायुतीच्या. त्यामुळे आता कुठेतरी परत एकदा रवींद्र धंगेकरांचा करिश्मा या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल म्हणून काँग्रेसनं पुन्हा एकदा रवींद्र धंगेकरांना कसब्यातनं तिकीट दिलं. आता पुन्हा तीच लढत, पोटनिवडणुकीचीच पुन्हा history repeat, Hemant Rasane versus Ravindra Dhangekar. एकतर हेमंत रासने यांचा पराभव झाल्यामुळं भाजपला तो पराभव फार मोठा जिवारी लागला होता, कारण की अठ्ठावीस वर्षांनी भाजपला त्या ठिकाणी हार पत्करावी लागली होती. जिथून मुक्ता टिळक निवडून आले, जिथून गिरीश बापट पाच वेळा निवडून आले, त्या ठिकाणी हार हार पत्करावी लागली होती. त्यामुळे फार वाईट परिस्थिती भाजपची होती आणि काही करून यंदा कसबा जिंकायचाच असं ठरवलं गेलं. भाजपनं जोरदार प्रचार सुरू केला. हेमंत रासनेंचं तिकीट डिक्लेअर होता क्षणी, ज्या क्षणी तिकीट डिक्लेअर झालं त्याच दिवसापासून हेमंत रासने कामाला लागले. धंगेकरांकडे मोठी फौज होती, धंगेकर देखील कामाला लागले. आता दोघांमध्ये टस्सल होणार, आता कोण जिंकणार हा प्रश्न उपस्थित होता. निवडणूक लागली, प्रचार झाला, पण निकाल वेगळा लागला, कारण की या निकालावेळी रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला आणि हेमंत रासने जिंकून आले. हेमंत रासने यांना नव्वद हजार सेहेचाळीस मत मिळाली, तर रवींद्र धंगेकर यांना सत्तर हजार सहाशे तेवीस मत मिळाली. जी पोटनिवडणुकीमध्ये त्यांना मतं मिळाली होती त्याही पेक्षा तीन ते साडेतीन हजार मतं त्यांना कमी मिळाली. जवळपास अकरा टक्के मतं त्यांची घटली आणि हेमंत रासनेंची जवळपास साडेआठ टक्के मतं वाढली. आता या ठिकाणी जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये रवींद्र धंगेकर हरले याची कारणं फार वेगळी आहेत. स्थानिक नेत्यांनी देखील बंडखोरी केली होती. कमल व्यवहारे ज्या माजी महापौर आहेत त्यांनी देखील बंडखोरी केली. स्थानिक नेत्यांचा असहकार, अरे कानामागून आले आणि तिकट झाले, पोटनिवडणुकीचं तिकीट आधी दिलं, नंतर लोकसभेचं तिकीट दिलं, परत विधानसभेचं तिकीट दिलं. त्यामुळे त्यांच्याबद्दल पक्षांतर्गतच बरीच नाराजी स्थानिक नेत्यांकडून पाहायला मिळाली. याचा फटका तर त्यांना बसलाच. शिवाय रवींद्र धंगेकर थोडे गाफील राहिले की आपण याच कसब्यात निवडून आलेलो आहोत, इतिहास रचलेला आहे, आपण नाही पडू शकणार. तेरा सोळा महिन्यांमध्ये जी काय आपल्याला काम करायची संधी मिळाली त्यावेळी चांगली कामं केलीत आपण, पण निकाल काही वेगळाच सांगून गेला आणि हेमंत रासने जे हरले होते ते जिंकले आणि जे जिंकले होते ते हरले. आता इथं एकोणीस हजार चारशे तेवीस मतांनी धंगेकरांचा पराभव झाला. आता एवढं सगळं घडल्यानंतर हे सगळं जे काही घडलं हे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान अवघ्या दोन वर्षात धंगेकरांनी काँग्रेसमध्ये अवघ्या दोन वर्षात हा एवढा सगळा प्रवास पाहिला. दोनदा विधानसभेचं तिकीट मिळालं, एकदा लोकसभेचं तिकीट मिळालं, पोटनिवडणुकीला जिंकून आले, लोकसभेला हरले, विधानसभेला पण हरले. आता धंगेकरांबद्दल जी धुसफूस चालू होती की यांना जे तिकीट मिळालं नाही, बाकी जे स्थानिक नेते होते ते आता पुढे आता नेमकं महायुतीने पुन्हा मुसंडी मारली आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं. त्यामुळे आता प्रश्न पडला धंगेकरांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना की आता पाच वर्ष करायचं काय? बरं, पाच वर्षांनी काँग्रेस पुन्हा एकदा धंगेकरांना तिकीट देणार का? पुन्हा एकदा धंगेकरांचा सन्मान होणार का? पाच वर्ष विरोधात बसून कसं काय चालेल? या सगळ्या गोष्टींचं मंथन सुरू झालं आणि मग कुठल्या तरी पक्षात आपल्याला सत्तेतल्या जावं लागेल याचा निर्णय धंगेकरांना घ्यावा लागला. आता भाजपमध्ये जर गेले तर भाजपकडून तिकीट मिळणं जवळपास अशक्य आहे, कारण की भाजपनं ऑलरेडीच त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघातली गणितं बसवलेली आहेत. ajitpawar गटात जर गेलो तर त्या ठिकाणी त्यांचेच विरोधक बरेच आहेत धंगेकरांचे, जो त्यांना त्रास होऊ शकतो. मग उरला एकमेव पक्ष शिवसेना, जो आपला मूळचा पक्ष आहे आणि कॉमन मॅन eknathshinde यांचा पक्ष, त्यामुळे त्या पक्षात जर गेलो तर आपली पण ओळख कॉमन मॅन आहे, eknathshinde आपल्याला स्वीकारू शकतात, म्हणून eknathshinde यांची भेट धंगेकरांनी घेतली. त्याच वेळी एकनाथ शिंदेनी मला तुम्ही या आमच्याकडे दोन तीनदा असं म्हटलं, मग उदय सामंतांनी देखील मला म्हटलं एकदा आमच्या पक्षात या, आणि मग मी ठरवलं. ऍक्च्युली राजकारणातल्या गोष्टी वेगळ्या असतात, हे ऑलरेडी ठरलेलं असतं, तुम्हाला फक्त पक्षप्रवेशाची तारीख डिक्लेअर करायची असते. मग धंगेकरांनी हे सगळं झाल्यानंतर आपलं प्रोफाईल चेंज केलं, भगवं केलं, मग चर्चा झाल्या, मग मुलाखती सुरू झाल्या, मग कार्यकर्त्यांची घुसळण सुरू झाली, काय करायचं काय नाही. आणि मग कार्यकर्ते म्हणतात म्हणून नेत्यांना हा मार्ग पत्करावा लागतो, कार्यकर्त्यांपुढे काय चालतंय असं म्हणायचं, म्हणजे करायचं असतं स्वतःलाच पण ढकलून द्यायचं कार्यकर्त्यांवर. आणि शेवटी तो आज दिवस उजाडला.
Congress चा हात सोडला आणि हातात धनुष्यबाण पकडला, पुन्हा एकदा हातात धनुष्यबाण पकडला अठ्ठावीस वर्षांनी. म्हणजे थोडक्यात काय, तर रवींद्र धंगेकर या दरम्यानच्या काळात जेव्हा विधानसभा निवडणूक ते हरले त्याच्यानंतर कुठेच दिसेनासे झाले आणि मग पुणेकरांना प्रश्न पडला, वेअर is Dhangekar? आज कळलं धंगेकर जॉईन शिवसेना, हे त्याचं उत्तर आहे. जिथून सुरू झालं who is Dhangekar, yes I am Dhangekar, नंतर व्हेअर is Dhangekar आणि आता उत्तर धंगेकर जॉईन शिवसेना. आता ते एकटे गेले का शिवसेनेत? तर नाही, धंगेकरांनी आपल्यासोबत बराच मोठ्या गाड्यांचा ताफा नेला होता, त्यामुळे साहजिकच त्यात पदाधिकारी कार्यकर्ते असणार, त्यांचा देखील पक्षप्रवेश शिवसेनेत झाला. आणि यावेळी eknathshinde होते, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे गोरे होत्या, शिवाय उद्योगमंत्री त्या ठिकाणी उदय सामंत होते आणि मोठे मोठे बाकीचे दिग्गज नेते देखील होते. त्यामुळे त्या मोठा भाऊ या नात्याने eknathshinde आम्हाला सर्वांना तुम्ही शिवसेनेत सामावून घेतलं याबद्दल मी आभारी आहे असं त्या ठिकाणी स्वतः धंगेकरांनी म्हटलं. आणि येत्या काळात सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचा, अन्यायाविरुद्ध लढण्याचा जो आपला पूर्वीचा लढा आहे तो चालूच राहील असं देखील रवींद्र धंगेकरांनी म्हटलं. मला कोणतेही पद नको वगैरे त्यांनी सगळं आधी सांगितलं होतं. आता अर्थात हे कुठपर्यंत त्यांचं म्हणणं खरं आहे हे माहित नाही, काही पुढच्या आठवड्यामध्ये एखादी त्यांच्यावर जबाबदारी देखील शिवसेनेच्या माध्यमातून येऊ शकते, कारण काही दिवसांमध्ये काही महिन्यांवरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका लागू शकतील. आणि या निवडणुकीमध्ये आत्ता जर आपण पाहिलं पुण्यातली परिस्थिती शिवसेनेची तर अत्यंत वाईट आणि बिकट परिस्थिती आहे दोन्ही शिवसेनेची, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची. पण आपण आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा विचार केला तर आता अशी परिस्थिती आहे, दोन हजार सतराला शिवसेनेचे दहा नगरसेवक निवडून आले होते आणि रवींद्र धंगेकर ज्या आधीच्या पक्षात होते म्हणजे काँग्रेसच्या मध्ये त्यांचे देखील नऊ निवडून आले होते. त्यामुळे काय फार वाईट परिस्थिती दोन्ही पक्षांची होती. आता त्या दहा मधले फक्त एकमेव नगरसेवक शिवसेनेसोबत राहिले एकनाथ शिंदेच्या, ते म्हणजे नाना भानगिरे जे शहर प्रमुख आहेत. आता एकट्याच्या जीवावर अख्खी महानगरपालिका कशी काय लढवणार, त्यामुळे कोणतरी खंदा नेता ज्याची ओळख अख्ख्या पुणेकरांना आहे तो हवा आहे. त्यामुळे उदय सामंतांनी साकडं घातलं रवींद्र धंगेकरांना, धंगेकरांनी देखील ते मान्य केलं. त्यामुळे त्यांच्यावर निश्चितपणे कोणती तरी एक मोठी जबाबदारी पडू शकते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महापालिकेची निवडणूक पुण्यामध्ये जास्तीत जास्त शिवसेनेच्या जागा कशा निवडून येतील अशी जबाबदारी निश्चितपणे रवींद्र धंगेकरांवर टाकली जाईल आणि त्या मोबदल्यात त्यांना एखादं पद मिळेल याची पूर्णपणे खात्री वाटते. कारण की मागच्या वेळेचा जर इतिहास पाहिला तर दोन हजार सतराला अवघे दहा जागा निवडून आल्या, त्यातली बरेच जण सोडून गेले, एकमेव नाना भानगिरे त्यांच्यासोबत आहेत माजी नगरसेवक. त्यामुळे आता रवींद्र धंगेकरांसमोर आव्हान देखील मोठं आहे, एवढं सोपं नाहीये.
जसं तिकडे वसंत मोरेंवर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रमुख निवडणूक मुख्य समन्वयक म्हणून जशी जबाबदारी दिली आणि त्यांच्या पुढे पण आव्हान आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं पुण्यामध्ये, तसंच आव्हान आता रवींद्र धंगेकरांसमोर देखील उपस्थित राहिलेलं आहे. त्यामुळे धंगेकर किती ताकद लावतात याच्यावरच पुढचं गणित ठरणार आहे. आता हे सगळं जरी असलं तरी रवींद्र धंगेकरांनी पस्तीस वर्षे राजकारण केलेलं आहे, त्यात वेगवेगळे पक्ष बदललेले आहेत, वेगवेगळ्या पक्षातून नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले आहेत. एवढं सगळं जरी केलं असलं त्यांनी तरी हा पक्ष जरी त्यांना जुना असला तरी या पक्षातले बरेच जण आता नवीन देखील आहेत. आणि मुळातच पक्ष फुटलेला आहे. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी जो काही उठाव केला त्यात दोन गट निर्माण झाले. मग निकाल शिवसेनेच्या बाजूने म्हणजे एकनाथ शिंदेच्या बाजूने लागला, त्यांना धनुष्यबाण देखील मिळालं आणि शिवसेना नाव देखील मिळालं. जशी आता एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात शिवसेना वाढवली, बळकट केली, तशी रवींद्र धंगेकरांना आता पुण्यात करावी लागेल, ती ताकद दाखवावी लागेल. एकनाथ शिंदेंनी त्यांचं कौतुक जरी केलं असलं तरी त्यांच्यावर जबाबदारी देखील मोठी आहे, हे आता रवींद्र धंगेकरांना विसरता कामा नये. या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी बरंच काही म्हटलेलं आहे रवींद्र धंगेकरांसंदर्भात, त्यांची स्तुती देखील केलेली आहे. शिवाय वाढदिवस त्यांचा परवा आहे, त्या पार्श्वभूमीवर केक देखील कापून वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. पण केवळ आता तोंड गोड करून चालणार नाही, तुम्ही मला महापालिकेला जास्तीत जास्त जागा मिळवून द्या तर याही पेक्षा मोठा केक आपण कापू, हे शंभर टक्के आश्वासन एकनाथ शिंदेकडून त्यांना दिलं गेलं असेल. त्यामुळे आता ही लढाई रवींद्र धंगेकरांची एकट्याची लढाई राहिलेली नाही. ही लढाई आता पुण्यातली शिवसेना कशी वाढवता येईल, कशी बळकट करता येईल यासाठी ही लढाई असेल. आता राहिला मुद्दा आमदारकीचा, कसा आहे, रवींद्र धंगेकरांनी याआधी तीन वेळा आमदारकी लढवली होती, दोन वेळा मनसेमधून, दोन हजार नऊ ला पण लढले ते, दोन हजार चौदा ला पण लढले पण पडले, आणि दोन हजार चोवीस ला देखील पडले. दोन हजार नऊ मध्ये गिरीश बापटांनीच त्यांचा पराभव केला, दोन हजार चौदा मध्ये गिरीश बापटांनी पराभव केला आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांना काँग्रेसने तिकीट दिलं आणि या ठिकाणी हेमंत रासनेंनी त्यांचा पराभव केला. नंतर ते एकदा लोकसभा लढले, मुरलीधर मोहोळांनी त्यांचा पराभव केला आणि पोटनिवडणुकीत मात्र रवींद्र धंगेकर जिंकून आले. आता ते जे आमदारकी, तो तामझाम, ते विधानसभेमध्ये जाऊन आपली भूमिका मांडणं, आक्रमकता, हे रवींद्र धंगेकरांपासून पूर्णपणे दूर गेलं. रवींद्र धंगेकर बॅकफुटला आले आणि सत्तेत असल्याशिवाय कामं होत नाहीत असा जो धंगेकरांचा जो मुद्दा त्यांनी मांडला तो मला काही पटला नाही. कारण रवींद्र धंगेकर जेव्हा आमदार झाले तेव्हा तरी कुठे सत्तेत होते, ते तर विरोधातच होते की मवियामधूनच निवडून आले ना.
पण त्यांच्या मागची एक वलय, त्यावेळी त्यांनी मिळवलेली प्रसिद्धी, त्यामुळे रवींद्र धंगेकर लोकांच्या लक्षात राहिले. त्यामुळे सत्तेसाठी नाही, हे पदासाठी. आमदारकीचा शिक्का पुसला गेला आणि आपल्यावर कोणत्याही परिस्थितीत पुन्हा एकदा आमदारकीचा शिक्का बसला पाहिजे, मग तो मागच्या दारानं का असेना विधान परिषदेचा किंवा येणाऱ्या भविष्यातल्या विधानसभेचा, पण आपल्याला आमदारकी हवी. त्यामुळं मग आमदारकी कुठून मिळू शकते तर अर्थातच सत्तेत असलेल्या पक्षातून. मग चॉईस होती भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी की एकनाथ शिंदेची शिवसेना. शेवटी एकनाथ शिंदेची शिवसेना सर्वसामान्यांचा पक्ष, कॉमन मॅन पक्ष, तो आपल्याला चांगल्या पद्धतीने न्याय देईल, याच भूमिकेतून त्यांनी या पक्षात प्रवेश केला. आता पक्षप्रवेश झाला, पुढे कोणते पद मिळणार, पद मिळण्यासाठी कोणती जबाबदारी स्वीकारावी लागणार आणि ती जबाबदारी जर पार पाडली नाही तर पुढे काय होणार, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं रवींद्र धंगेकरांना भविष्यात द्यावी लागणार. त्यामुळं ज्या काँग्रेसनी सगळं काही दिलं, ते म्हणतात ना, आज म्हणाले सकाळी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसनी मला खूप काही दिलं, भरभरून दिलं वगैरे, अरे मग ज्यांनी दिलं त्यांनाच का सोडलं? आमदारकी तर तुम्हाला काँग्रेसमुळेच मिळाली, एकदा लोकसभेचं तिकीट, दोनदा विधानसभेचं तिकीट दिलं, पण तुम्हाला माहिती आहे आता काँग्रेस सत्तेत नाहीये आणि लवकर सत्तेत येण्याची सुतराम शक्यताही नाहीये. त्यामुळं आपला खुट्टा बळकट करण्यासाठी आपलं पुण्यातलं नाव पुन्हा एकदा ताकदीनं, कारण की त्यांनी प्रोफाईलवर ठेवलेलंच आहे, पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर, पुन्हा एकदा हे नाव ऐकण्याची तयारी ठेवा, लोक विसरून जातील ना नाव आपलं. आणि तशीच परिस्थिती झाली पाच वर्ष तर लोक विसरूनच जाणार. त्यापेक्षा आपण चर्चेत राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक नेत्याला टायमिंग साधायची संधी असते आणि ते टायमिंग त्यावेळी बरोबर साधतात. रवींद्र धंगेकरांनी हेच केलं, रवींद्र धंगेकरांनी टायमिंग साधलं, दुसरं काही नाही केलं आणि याच टायमिंगच्या माध्यमातून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. थोडक्यात काय, कॉमन मॅनला जाऊन कॉमन मॅन भेटला हे मान्य आहे, पण आता कॉमन मॅनच्या मदतीनं या कॉमन मॅननी कॉमन मॅनचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. पुणेकरांना पुन्हा एकदा धंगेकर सर्वसामान्यांसाठी काम करतात हे दिसावेत, एवढीच काय ती माफ अपेक्षा. पाहता TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.